Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये विविध पदाची पर्मनंट भरती निघालेली आहे. 35,400 ते 1,42,400 इतकं वेतन असणार आहे. ऑनलाईन अर्ज करायचा आहे आणि वय कमीत कमी 18 ते जास्तीत जास्त 40 असणे आवश्यक आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे official notification. Indian Institute of Management Mumbai इथनं ही ॲडव्हर्टिजमेंट आलेली आहे. Non teaching staff for tenure deputation बेसिससाठी he vacancy असणार आहे. Indian Institute of Management Mumbai invites only the online application for interested and eligible candidates for the post as per details given below. तर 13/11पासनं ही ॲडव्हर्टिजमेंट म्हणजे ऑनलाईन ॲप्लिकेशन करायला सुरू होत आहे आणि 4 डिसेंबरपर्यंत तुम्ही ॲप्लिकेशन हे करू शकता. Senior Executive Officer Finance and Accounts, pay level पाहू शकता 12 आहे. 78,800 ते 2,92,000पर्यंत पगार असणार आहे. सॉरी, 9,200पर्यंत पगार असणार आहे. एज 45पेक्षा जास्त नसावं, म्हणजे 45पेक्षा कमी. टोटल एक पोस्ट आहे. ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लेवल ऑफिसर लेवल 10चा पेमेंट असणार आहे. 1 लाखाच्या घरात जवळ पेमेंट असणार आहे, 1.5 लाखापर्यंत. त्यानंतर 45 वर्षपेक्षा वय कमी असावं. असोसिएट मॅनेजर सिस्टीम सॉफ्टवेअर बघा, लेवल 10चं पेमेंट असणार आहे, 45पेक्षा वय कमी असावं. असिस्टंट मॅनेजर प्लेसमेंट लेवल 8चं पेमेंट असणार आहे, 40 वयपेक्षा कमी असावं. असिस्टंट ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर लेवल 8चं पेमेंट असणार आहे, दोन वेकन्सी असणार आहे, 40च्या पेक्षा कमी वय असावं. सेक्रेटरी टू डिरेक्टर लेवल 8चं पेमेंट असणार आहे, एक वेकन्सी आहे, 40 वय मर्यादा आहे. Assistant Manager Executive Program MDP level 8, एक वेकन्स पोस्ट आणि 40 वर्षापेक्षा वय कमी असावं. Assistant Manager Online Executive Education level 8चं payment असणार आहे, एक पोस्ट वेकंट आहे, वयोमर्यादा 40 वर्षे. Assistant Manager System Software level 8चं payment, एक वेकंट पोस्ट आहे, 40 वयोमर्यादा असणार आहे. ज्युनियर प्रोग्रामर मॅनेजर लेवल 7चं पेमेंट असणार आहे, तीन वेकंट पोस्ट आहे, 40 वर्षे वयोमर्यादा असणार आहे. Junior Administrative Officer Audit level 7चं payment असणार आहे, एक वेकंट पोस्ट आहे आणि 40 वयोमर्यादा. ज्युनियर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर लेवल 7चं पेमेंट असणार आहे, दोन वेकंट पोस्ट आहे आणि 40 वयोमर्यादा. Junior Hindi Translator on deputation basis for 2 years leave vacancy, लीव वेकन्सी असणार आहे ही. लेवल 6चं पेमेंट असणार आहे. एक वेकंट पोस्ट आहे आणि 30 वयोमर्यादा असणार. पहा, इथे आता ॲप्लिकेशन डिटेलमध्ये ॲडव्हर्टिजमेंटचं जे पोस्ट आहे त्याचे जे एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे ते दिलेलं आहे. Senior Executive Officer Finance and Accounts, the applicant should be possessing ACA किंवा AICWA or Master of Business Administrative Finance, MCom with minimum 55% of mark. Experience desirable आहे, 10 वर्षाचा एक्सपिरियन्स असावा. सेंट्रल गव्हर्नमेंटचे rule related to audit, account, service condition, treasury, finance. 3 वर्षाचा एक्सपिरियन्स असावा. इमिजिएट लोअर पे लेवल म्हणजे पे level 11 equivalent to fifth year relevant experience is post carrying pay level 10 as per 7 CPC or equivalent in IIMs, IITs, CFTIs, government education institution. Administrative ऑफिसरसाठी post graduate degree हवी in any discipline, 10+2+3+2 from a recognized institute. MBA झालेलं असावं किंवा equivalent degree, diploma in management from a recognized institute. University with minimum 60 marks or equivalent grade with consistently good academic record. 10 वर्षाचा इथे एक्सपिरियन्स रेलेव्हंट ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये मागितलेला आहे आणि 5 वर्ष पे लेवल 7 किंवा 7 years in pay level 6मध्ये central, state किंवा डिपार्टमेंट अकॅडमिक रिसर्च इन्स्टिट्यूट किंवा रेप्युटेड इन्स्टिट्यूशनमध्ये कॅन्डिडेट सफिशियंट एक्सपोजर पाहिजे. ठीक आहे. त्यानंतर असोसिएट मॅनेजरला ME किंवा MTech computer science किंवा इंजिनिअरिंग IT किंवा MCA. त्यानंतर 8 वर्षाचा एक्सपिरियन्स मागितला. असिस्टंट मॅनेजरचा post graduate degree in any discipline मागितला आहे. डिझायरेबल पोस्ट ग्रॅज्युएट पाहिजे, PGDM, MBA असं. Assistant Administrative Officer graduation in discipline desirable, post graduation मागितलं आहे. Secretary to Director post graduation मागितलेलं आहे. डिझायरेबल एक्सपिरियन्स तुम्ही वाचू शकता आणि एज्युकेशन पण वाचू शकता. असिस्टंट मॅनेजर तसंच सगळ्या पोस्टसाठी तुम्ही वाचू शकता इथे काय एक्सपिरियन्स आणि एज्युकेशन मागितलं आहे. ऑफलाईन ॲप्लिकेशन नाही करायचं आहे, ऑनलाईन करायचं आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेली आहे, चेक करा. ऑनलाईन ॲप्लिकेशन 4 डिसेंबर 5 वाजेपर्यंत करायचं आहे तुम्हाला, त्याच्या आधीच करायचं आहे. त्यानंतर ₹590 फी असणार आहे, non refundable. SC, ST, PWD candidates exemption दिलेलं आहे फीमधनं आणि जनरल कंडिशन्स वाचू शकता तुम्ही, इथे दिलेल्या आहेत त्या. अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद.